नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज रक्षाबंधन, मी चाललो आहे माझ्या मावस बहिणीकडे कांदिवलीला. माझ्यासोबत मम्मी आहे, आपण जाणार आहोत बाईकने. तर चला मित्रांनो, आजचा हा रक्षाबंधनचा व्हिडिओ असणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इकडे बघा, आपला मुंब्रा देवीचा व्हिडिओ लागला आहे, आपण टीव्हीवर बघतोय, आत्ताच पोस्ट केलेला आहे. चला जाऊया ना मम्मी, चल. इकडे आपली गाडी कालच सर्व्हिसिंग करून आणलं आहे आणि इकडे टॉप रॅक पण लावलं आहे. गावी जायची तयारी. इकडे साईडला सारी गाड लावायचं आहे, ते ऑनलाईन मागवलं आहे. चला आपण निघूया. फायनली पोचले. गाडी लावायला जागा नव्हती तरी पण लावले कुठेतरी.
जरा केस वर घेऊन मस्त दिसतोय.
हा हा, पैसे घे आधी.
काढ चांगला. काय करतोय ना काय
पैसे शोधतोय पैसे.
आता कसं करता?
मापात काढ.
एकट्यांसाठी.
अरे तू काय हे करतोय?
अजून एक येतोय.
फोटो चांगले येईल काय त्याचा?
हा येणार आमचा.
ते पांढऱ्या याच्यावर दिसत नाही रांगोळी.
नाही, मग तुझ्या वेळी एकच तुझ्या वेळी पण मामाच लागेल मांडीवर.
कलरवाली टाक, कलरवाली.
दीदी तन्मयची तेवढी काढ.
असू दे आता. कलर नसेल. आणि ही अभिला बांधली.
हाय हाय.
कलर पण भर त्याच्यात.
अबीरला काढली.
रांगोळी दिसायला रे बरं नाही.
कुठं अबीर ओ
तीच काढायची डायरेक्ट.
झालाय.
कोणा
नको इकडे.
ते दोनच पैसे होतील ना.
चौकाचा.
तुला स्पेशल राखी आहे रे, छोटा भीम.
त्या छोट्या भीमची आधी दिसले पाहिजे.
<laughs>
ये
मला ती वाली राखी बांध.
मी नाही बांधणार, ती दीदी बांधणार.
ती वाली, ती वाली.
नाही भेटणार तुला छोटा भीम, नाही भेटणार. तो बघायला लागला, भेटेल रे भेटेल.
मम्मी घे उचलून. काय घेतलं राखी?
हा, हे चांगलं काम केलं.
हे तू राख्या काढल्या सगळ्या सगळ्यांच्या मग
हा, तुझी बांधली भावाला, तुला, बबलू दादाला, तन्मय
दोन गाठ.
दीदी बांधी.
दादाला.
ये अबीर ये.
अरे राखी ठेव, राखी घेतला.
अबीर, आमचा अबीर दिसला पाहिजे पहिला.
हा वाला ठेवून तो वाला.
हा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघ.
तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ.
अरे टोन काय टोन.
थांब जरा.
मला काय चालेलच नाही ते.
हा पोऱ्यात लय कोण खात नाही. बाबू नाचू नको रे.
ताट बस. अरे फोटो चांगले नाही येणार.
ताट बस. हा एकदम हा असा दिसला पाहिजे.
हा, ताट बस इकडे बघ.
हा
बघ ताट बस तुला.
हा इकडे बघ.
थांबा.
ए, ह्याला तू का लाव?
नाही नाही.
डोले उघड जरा चांगले झोपल्या.
ए सरळ सरळ मार, टोपी सरळ कर गं त्याची.
हा
हा आता भारी दिसत.
हा
वर बघ. माणसं आहे ती मग तिकडे माझ्या बसायला.
हस हस जरा. हस, स्माइल कर.
हस हस हस.
हस.
स्माइल प्लीज.
हा, असा हास.
दिसला पाहिजे.
छोटा भीम दाखव. इकडे बघ.
दाखव.
पुढं हो जरा. हा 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 छोटा भीम दिसला तुझा, तू पण दिसला.
तू नको तोंड दाखवू, छोटा भीम दाखव. हा. असं करा आता हात. हात असं करा.
मला पहिला दाखव.
हा आता बघ.
हा नंतर
<laughs> पहिलं बघायचंय त्याला.
अरे इकडं इकडं टोपी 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 सरळ बघ कशी केला नाही.
तत्वेत असा. टोपी
उजेड दिसतोय काय?
थांब थांब थांब, घे घे घे.
धर
हा आधी घे.
लाडू दे.
अरे आरती आरती.
तो आरती उडवी ते सोना बघील त्याला.
धर, हा घे, धर, लाडू
लाडू देस त्याला.
हा लाडू आधी
घे.
हे घे हे घे घे घे
पकड.
लाडू घे.
हे घे.
हा, लाडू घेतला की
हा लाडू घेतले की काय नाही.
हा टोपी ठेवा.
हा
हा हे वाकड्याचा फोटो काढ.
कुंकू नको ना लावू मम्मी.
आबो आबो आबो. नाही आता वर्ष होईल त्याला.
अरे डोळे. हा टोपी राहू दे, टोपी राहू दे.
हम्म
हा
हात मारली पाहते
हात मारली म्हणून झालं. तुमच्या राख्या.
थांब थांब थांब.
हा गोंड्याची राखी.
घे हे तुला.
पहिले ह्याच्यातले राखी असायच्या जुन्या गोंड्याची.
तर त्याला म्हटलं ह्यातलीच घे, कारण अशातलं घेऊन दुखतात पोरांना.
मामा या मामा कुठे जायचंय ना रोजच कुठे.
दीदी
मला काय माहित, मी नाही, मी आणून ठेवलंय त्याला.
मस्तपैकी जेवण वगैरे झालेलं आहे. आता निघतोय घरी.
देणार नाही.
किती वेळ जेवतेस? हे बघा इकडे वरती आणि इकडे वरती. तुझं ट्युशन आहे ना रे? हा मा सुट्टी.
आणलीस बॅग?
हा बॅग आणला ट्युशनला जायला.
हे ट्युशन आहे तुझं?
<laughs> हा ट्युशन आहे ना बापू.
आणलीस काय बॅग?
व्हाईट बोर्ड होतं ना तिथं, बॅग वरती आहे.
मला आता वर नाही चढवायचं बा.
हा
आई
आहे आतमध्ये आहे काय?
आई आतमध्ये हाय.
आवाज येते.
अबीर रडायला काय झालं तुला? खाऊ खाल्ला? खाऊ खाल्ला काय?
हा चला.
आणि मम्मी दिसली त्याला, मम्मी दिसली. चल
चला, हा गावी आता याल ना पूजेला.
जा इकडे जा ताई.
आता झाला शांत. तर फायनली मित्रांनो घरी आलोय. यायचा व्हिडिओ काय बनवलेला नाही कारण अंधार आहे, काळोख होता, ट्रॅफिक होतं त्याच्यामुळं. तर मित्रांनो दरवर्षीप्रमाणे रक्षाबंधनला मी तिकडे गेलो होतो, म्हणजे दरवर्षीच जातो bhaubij ला वगैरे. आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ स्पेशल होता रक्षाबंधनचा. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब केल्याशिवाय कुठे जाऊ नका. तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू, तोपर्यंत टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्या.